उल्हासनगरात राज्य उत्पादन शुल्क विभागाची धडक कारवाई. उल्हासनगर परिसरात राज्य उत्पादन शुल्क विभागाने मोठी कारवाई करत परराज्यातून महाराष्ट्रात बेकायदेशीररित्या आणलेला विदेशी मद्यसाठा जप्त केला आहे. या कारवाईत तब्बल सतरा लाख दहा हजार एकशे साठ रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. कॅम्प चारच्या व्हीनस चौक राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने विठ्ठलवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत सापळा रचून छापा टाकला. या कारवाईत दमन निर्मित आयात विदेशी मद्याच्या एकशे अडुसष्ट बाटल्या तसेच एक इर्टिगा कार, एक रिक्षा आणि एक महिंद्रा पिकअप अशी तीन वाहने मिळून सतरा लाख दहा हजार एकशे साठ रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सुनील ईश्वरलाल बुलाली, भीषम सुनील कटारिया तर आणखी एक आरोपी सध्या फरार असून याचा शोध सुरू आहे. चौकशीत हे सर्व मद्य दमण व दादरा नगर हवेली येथील असल्याचे तसेच करचुकवेगिरी करून महाराष्ट्रात विक्रीसाठी आणण्यात आलेले असल्याचे निष्पन्न झाले आहे. या धाडीतून उल्हासनगर परिसरातील अवैध दारू विक्रेत्यांचे चांगलेच धाबे दणाणले आहेत. प्रतिनिधी Krishna Mahale, Maharashtra crime spot news, Ulhasnagar.